मी पक्षासाठी तुरुंगात जाऊ शकतो, तर निवडणूक लढवणं कोणती मोठी गोष्ट आहे? मला पक्षाने आदेश दिल्यास मी मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवेन, असं वक्तव्य उबाठा गटाचे प्रवक्ते sanjay raut यांनी केलं होतं. त्यामुळे हा मतदारसंघ अचानक चर्चेत आला होता. राऊतांनी त्यावेळी हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असा दावा सुद्धा केला होता. पण राऊतांचा दावा आणि त्यांच्या उमेदवारीची चर्चा कालांतराने मागे पडली. लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा पुढील 10-15 दिवसांमध्ये होईल असं सांगितलं जातंय. त्यामुळेच देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. भाजपने 195 लोकसभा जागांसाठी आपल्या उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर केली आहे. या यादीत अद्याप महाराष्ट्रातील उमेदवार जाहीर झालेले नसले तरी लवकरच याविषयी घोषणा होईल अशी माहिती मिळतेय. दुसरीकडे महाराष्ट्रात महाविकास आघाडीत कोण आहे आणि कोण नाही हाच मुख्य प्रश्न त्यांच्या नेत्यांसमोर आहे. या प्रश्नाचे उत्तर मिळाल्यावर ते जागा वाटपाविषयी चर्चा करू शकतात. महाविकास आघाडीला जागा वाटप करताना मुंबईतील 6 जागांचा तिढा सुद्धा सोडवावाच लागणार आहे. पारंपरिकरित्या मुंबईतील बहुतांश जागांवर ठाकरे गट आपला दावा सांगू शकतो, पण आता मुंबईत ठाकरेंची किती ताकद राहिली आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. फक्त मुंबई आणि ठाकरेच का, संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्या पक्षाची किती ताकद आहे आणि तिथून कोण निवडून येईल हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आजपासून आपण महाराष्ट्रातील 48 मतदारसंघात कोणाची ताकद किती याचा आढावा घेणारी मालिका सुरू करत आहोत. या मालिकेतील पहिल्या भागात आपण माहिती घेणार आहोत मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाची. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घ्यायचे असल्यास या मतदारसंघात कायम काँग्रेस आणि भाजपमध्ये वर्चस्वाची लढाई राहिली आहे. भाजपचे दिग्गज नेते प्रमोद महाजन, काँग्रेसचे नेते गुरुदास कामत या मतदारसंघातून खासदार राहिलेत. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातील मागच्या 4 निवडणुकींचा लेखाजोखा बघायचा झाल्यास या मतदारसंघातून 2004 साली काँग्रेसचे गुरुदास कामत खासदार झाले होते. त्यानंतर 2009च्या लोकसभा निवडणुकीआधी मतदारसंघाची पुनर्रचना झाली. या पुनर्रचनेबरोबरच मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातील राजकीय समीकरणं सुद्धा बदलली. 2009 मध्ये कधी काँग्रेस आणि कधी भाजपला निवडून देणाऱ्या या मतदारसंघातून काँग्रेस आघाडीच्या जागा वाटपामुळे बाहेर पडली आणि हा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेला. तर दुसरीकडे भाजपची ताकद असलेला हा मतदारसंघ भाजपकडेच राहिला. त्यानंतर झालेल्या 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून sanjay dina patil तर भाजपकडून किरीट सोमय्या उमेदवार होते. या निवडणुकीत किरीट सोमय्यांचा अवघ्या 3000 मतांनी पराभव झाला होता. त्यांच्या पराभवामागे मनसे फॅक्टरने सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली होती.
याच मतदारसंघातील तिसरे उमेदवार शिशिर शिंदे यांना 1,95,000 मतं मिळाली होती. त्यामुळे भाजपचे उमेदवार किरीट सोमय्या यांचा 2009 मध्ये या मतदारसंघात निसटत्या फरकाने पराभव झाला होता. 2009 नंतरच्या लोकसभा निवडणुकानंतर मात्र पुढे कायमच हा मतदारसंघ भाजपच्या खात्यात गेलाय. 2014ला किरीट सोमय्यांनी आपल्या पराभवाची परतफेड केली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत किरीट सोमय्यांनी राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांचा 3 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा राष्ट्रवादीकडून संजय दीना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती.
या निवडणुकीत सुद्धा भाजप उमेदवार manoj pathak यांनी त्यांचा 2,26,400 मतांनी पराभव केला होता.
यावरून आपल्या लक्षात येईल की या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यापासून भाजपचं एक हाती वर्चस्व राहिलंय. या मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाची माहिती घ्यायची झाल्यास मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि mankhurd या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. पक्षीय बलाबलाचा विचार केल्यास यातील मुलुंड, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व या 3 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर विक्रोळी, भांडूप पश्चिम या मतदारसंघांमध्ये उबाठा गटाचे आमदार आहेत. तसंच मुस्लिम बहुल mankhurd मतदारसंघामध्ये समाजवादी पक्षाचे नेते abu azmi आमदार आहेत. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये mankhurd विधानसभा मतदारसंघ सोडल्यास बाकीच्या मतदारसंघांमध्ये हिंदू मतदारांची संख्या अधिक आहे. यामध्ये मराठी आणि गुजराती दोन्ही मतदारांची संख्या जवळपास समान आहे. हा झाला मतदारसंघांचा इतिहास आणि मतदारसंघांची प्राथमिक माहिती. आज घडीला या मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. आपण पाहिलंच असेल, हा मतदारसंघ भाजप शिवसेना युतीत कायम भाजपकडे राहिलाय. पण आता मूळ शिवसेना जरी भाजपसोबत युतीत असली तरी त्यांच्यात आणखी एक गट आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील उबाठा. आज उबाठा गटाची युती शरदचंद्र पवार आणि काँग्रेससोबत आहे. 2019 पासून या मतदारसंघात भाजपच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार असतो. 2009ला संजय दीना पाटील यांच्या रूपाने राष्ट्रवादी या मतदारसंघात निवडून सुद्धा आली होती. त्यानंतर 2014 आणि 2019ला सुद्धा राष्ट्रवादीकडून संजय दीना पाटील यांनीच निवडणूक लढवली होती. त्यामुळे या जागेवर राष्ट्रवादी शरद पवार गट दावा करेल. पण यात आणखी एक गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीकडून 3 वेळा निवडणूक लढवणारे संजय दीना पाटील आज घडीला उबाठा गटात आहेत. त्यामुळे या जागेवर उबाठा गट सुद्धा दावा करत आहे. उबाठा गटाच्या दाव्याचा आधार म्हणजे पराभूत झाला असला तरी लढणारा उमेदवार आमच्याकडेच आहे.
तर शरद पवार गट दावा जरी करीत असला तरी त्यांच्याकडे आज घडीला उमेदवार नाही, असंच काहीसं चित्र आहे. दुसरीकडे sanjay raut यांनी आपण लोकसभा मुंबई उत्तर पूर्वमधून निवडणूक लढवणार अशी घोषणा केली होती. मात्र आता त्यांची घोषणा हवेत विरली आहे. त्यांच्याकडून लोकसभा निवडणूक लढवण्याच्या कोणत्याही हालचाली सुरू नाहीत. ना राऊतांकडे थेट जनतेतून निवडून येण्याचा अनुभव आहे, त्यामुळे ते निवडणूक लढवणार नाही हे सध्या फिक्स आहे. राहिली गोष्ट हा मतदारसंघ कोण लढवेल, तर शक्यता आहे की उमेदवार नसल्यामुळे पवार हा मतदारसंघ उबाठा गटाला सोडतील. त्यामुळे मागच्या 2 वेळा राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून पराभूत झालेले sanjay dina patil पुन्हा एकदा उबाठा गटाच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवू शकतात. दुसरीकडे महायुतीत ही जागा भाजप लढवणार हे जवळपास निश्चित आहे. पुढील काही दिवसात भाजप या मतदारसंघात आपल्या उमेदवाराची घोषणाही करेल. 2009च्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला राहिलाय, त्यामुळे या मतदारसंघात सध्या तरी भाजपचं पारडं जड आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात कोणत्या पक्षाचा विजय होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.